मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे व शिवसेना ज्येष्ठ नेते दशरथदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विशेष निधीमधून पारसिक नगर परिसरातील चिनार सोसायटी येथील ज्येष्ठ नागरिक कट्ट्याचे व मधुमालती जाईजू येथील लहान मुलांसाठी बांधण्यात आलेल्या नवीन उद्यानाचं उद्घाटन नुकतेच करण्यात आले आहे. याप्रसंगी शिवसेना ज्येष्ठ माजी नगरसेवक उमेश पाटील, ठाणे शहर संघटक नरेंद्र शिंदे, विभाग प्रमुख श्याम पाटील, रवींद्र पाटील, राकेश पाटील उपस्थित होते.
का चालला बाहेर बाहेर? जय बरोबर होता तिथे, तिथे बरोबर होता. हां हां, परफेक्ट आहे.
पाटीलच्या नावाने. Yes, 38.
राहू दे, राहू दे. एक मिनिट बाळा, बाळा मी जाऊ का?
स्माईल स्माईल जरा. Cutting cutting कटिंग.
cutting नाना. Very good. या बसा बसा काका, बसा बसा बसा.
जरा तुम्ही पण गप्पा मारा जरा, तुम्ही कोणी नाही गटारी आले.
गटारी वगैरे आली आहे का, आहे की नाही बाळा?
देवदर्शन देवदर्शन.
आज सर्वांना पहिल्यांदा मी पाटणा खरगाव सर्वांना देतो. आज या ठिकाणी चिनासमोर जो ज्येष्ठ कट्टा आहे, या भागात ज्येष्ठ नागरिक देवी पाटील यांची वाणी साहेबांची मागणी होती. या ठिकाणी ज्येष्ठ दुपारी शाळेतले विद्यार्थी स्कूलकडे जाण्याकरता उभे असतात, त्यांना बसण्याकरता जागा नाही. म्हणून आपण या ठिकाणी सिद्धेश्वर जी बिल्डिंग आहे या ठिकाणी ओपन आत्ताच झालेला आहे. सन्मान्य सर्व आमच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत. चिनासमोर ओपनिंग झालेलं आहे, त्या ठिकाणी ज्येष्ठ कट्टा आहे. म्हणजे उद्यान या भागात ज्या बाजूला बिल्डिंग इमारती आहेत, मधुमालती, जायजुई किंवा सुहास जी इमारत आहेत, या भागात ज्येष्ठ नागरिक मागणी होती, नागरिकांची मागणी होती की हे या ठिकाणी एक चांगलं उद्यान आणि लहान मुलाकरता उद्यान केलं आहे. आजच्या खरं कार्यक्रम उपस्थित आमचे ज्येष्ठ नागरिक दिलीप पाटील आहेत, वाणीसाहेब ठाणे शहराचे अध्यक्ष आदरणीय नरेंद्र शिंदे आहेत, उपविभाग प्रमुख रवींद्र पाटील आहेत, अर्चना पाटील आहेत, रचना पाटील आहेत, रेखा आहेत. त्याच्यानंतर आमचे रवींद्र राकेश पाटील आणि बोराडे सगळे साखरबुवा आणि आमचे सगळे यांनी जो कट्टा बनवला आहे ते आमच्या रोहन शिंदे. तर त्याचा मी आभार आहे का तर आपल्याला सांगितलेलं की इलेक्शनच्या अगोदर काय कमिटमेंट केली गेली आपण या भागातील ज्येष्ठ नागरिक नागरिकांना आणि त्याच पूर्ण होतात. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, मान्य मुख्यमंत्री राज्याचे या भागातले मान्य खासदार श्रीकांत शिंदे साहेब असतील, मान्य गोपाल लिमकर असतील, शिवसेनेचे उपनेते दशरथ पाटील यांच्या नेतृत्वात काम होत असताना आपण 100% काम करू शकत नाही, पण 80% समाजकाम काम केलं ही भावना ठेवूनच या ठिकाणी आज ओपन झालेलं आहे आणि त्याचा आनंद होत आहे. तर आनंद आहे माझ्या ज्येष्ठ नागरिकांनी दिलासा दिलेला आहे. तर त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या ही भावना ठेवूनच काम केलेलं आहे. त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे.
गेल्या 2 वर्षापासून आम्ही उमेश नानांच्या मागे लागलो होतो. आमचे नंदनवन संकुलमध्ये जे मुलं येतात, बाहेर जातात शाळेमध्ये, ते बऱ्याच वेळा उन्हाळ्यामध्ये उन्हामध्ये थांबायचे, पावसाळ्यामध्ये पावसात थांबायचे. तर आमची ही अडचण नानांना सांगितली होती, परंतु मध्यंतरी काहीतरी निधीचं काहीतरी कमतरता असल्यामुळे आम्हाला एक 2 महिन्यानंतर ह्या आम्हाला कट्टा नानांनी उपलब्ध करून दिला. त्याच्याबद्दल नंदनवन ज्येष्ठ नागरिक कट्ट्याच्या वतीने मी नानांचे खूप खूप आभार मानतो.